पाऊस पडला काय जमिनीमध्ये जसं काय जीव आलाय. बघा ना सगळीकडं कसं बांध बांधून सगळे हिरवेगार झालेत. आणि पेरणीची एवढी घाई उठली सर्वांची, सगळेजण नुसतं धुमाकूळ उठलाय पेरणीचा सगळीकडं. तसं रात्री हे आमचं शेत फणलेलं आहे तुरीचं आणि मी हे तुरीचे सड वेचायला आलेली आहे शेतामध्ये. आणि इतकं भारी वाटतंय ना, इथं बाजूच्या दोन तीन तीन शेतांमध्ये ट्रॅक्टर चालू आहे, इकडे एक चालू आहे, अजून इकडच्या कोपऱ्याला एक चालू आहे. अजून शेतामध्ये लोक चगाळ चोता येचायची कामं करतायत. सगळे म्हणजे एकदम तुटून पडलेत कामांवर शेतातले आणि खूप भारी वाटतंय. खूप दिवसांनी हा नजारा बघायला मिळतो बरं का. उन्हाळ्यात 2 महिने ना शेतात पाय ठेवू वाटत नाही. सगळीकडे रखरखतं ऊन, पिवळं धमक पडलेले माळ, वाळून वाळून गेलेलं गवत, ते उदास उदास वाटतं शेतांमध्ये. ज्याच्या शेतामध्ये पाणी आहे त्यांच्यात उन्हाळा पावसाळा सारखाच आहे त्यांना, पण आम्हाला पाणी कमी आहे ना, उन्हाळ्यात पाणी पुरत नाही. बघा इकडं कशी सगळी कामाला एकदम चिटकून पडलेत आणि खूप भारी वाटते. आणि मी रात्रीच फणून घेतलेले जाऊबाईच्या मुलाकडून, पण मी आज दुपारी सड वेचायला आली कारण थोडा चिखल होता. चौधरी साहेब म्हणले लय चिखला चिखल झालेले आहे फणायला, तर तुडवा होईल उगाचच. आणि ते उपसत नाहीत ना सड, चिखलामुळे हातातून निसटून जातात. सड म्हणजे तुरीच्या काटक्या बरं का, जे शेंडे कापून तुरीच्या काटक्या राहिलेल्या असतात ना, त्या तुरीच्या काटक्या गोळा करायच्यात. तसं बाकीचं खालचं शेत सगळं पेरून घेतलेलं एवढंच राहिलंय. आणि माझं चाललंय एकटीचंच, मी आणि माझी शेती आणि माझी घरची कामं, माझी मी एकटीच गुंतलेली असती कायम. ह्या अशा अशा ह्या गोळा करते सड तुरीचे, असे छोटे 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 बांधाच्या कडने सगळीकडनं ढीग लावलेत. हॅलो मंडळी, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. मी Varsharani Chaudhari, तुमची एक नवीन मैत्रीण आणि एक नवीन शेतकरी. तर शेतातले सड वेचता वेचता घरी आली कारण पाऊस आला ना. पाऊस एकदम रिमझिम रिमझिम बारीक पाऊस आहे, पण त्यातच भिजून आली मी. ती गोळा केलेले सड जे होते ना ते बांधावर टाकायचे होते आणि झालं पेरायचं. शेजारीच्या रानात पेरायचा ट्रॅक्टर चालू होता, पावसात पण पेरतच होता. <laughs> मी आली निघून आणि एवढ्या टाकळ्या आणून टाकलेल्या चिंकी चिंगीला, तेवढ्या टाकळ्या खाल्ल्या त्यांनी. आणि झालं काय माहिती का, मी व्हिडिओ एडिट करत बसली, साडी ओलीच होती अंगावर आणि व्हिडिओ एडिट करत बसली, इतकी थंडी वाजून आली ना मला की काय करावं सुचना. मग मी ड्रेस घातला. आता आता कडक चहा करून पिते, खूप थंडी वाजते. आणि आता गाया पण इकडे आहेत. जर चौधरी साहेब अचानक जर बोलले संध्याकाळी की आपल्याला गाया शेडमध्ये घालायला लागतील तर शेडमध्ये खूप राड आहे, ते आता झाडू मारून घ्यायला लागणार आहे मला.
शेळ्यांना खायला टाकलं ना, या अशाच राडा करतात. गायांच्या खाली बघा, गाया किती वैरण खातात दिवसभर, एक चिपाड दिसत नाही गायांच्या खाली. आणि शेळ्यांना अर्ध खाणार अर्ध नुकसान करून टाकतात वैरणीचं, गिनी गोलगवत काय पण त्यांना टाकू द्या, ते अर्ध खाणार अर्ध तुडवून टाकणार. असलं असते शेळ्यांचं काम. तर चला मंडळी, भिजत भिजत आली. फोन पण भिजला होता माझा, आल्यावर फोन बिन सुकवला. नंतर सुकवला म्हणजे भिजला पूर्ण नव्हता, ओला झाला होता. मला वाटायचं बापरे स्क्रीन बिन गेलं त्याचं तर अवघडच झालं मग, तर काहीतरी फटक्यात फटका. एक तर रिचार्ज संपलाय आज माझा. व्हिडिओ शूट करते खरं, पण आता अपलोड कधी होईल मला नाही माहिती. आणि चौधरी साहेबांचं नेट घ्यायला लागते, तर चौधरी साहेबांचं नेट त्यांना पण आणि मला पण व्हिडिओ अपलोड करायला दोघांना पुरत नाही. <laughs> पण बघूया आता, मी प्रयत्न तर करीन व्हिडिओ अपलोड करण्याचा. आणि छान वाटते बरं का, पाऊस झालाय, पण शेतातलं काम अर्धवट झाले. काल जाऊबाईच्या मुलाकडून फणून घेतलं ते बरं झालं, पण घोटाळा झाला. आजच्या दिवस नव्हता यायला पाहिजे पाऊस. अर्ध रान तुरीचं सड वेचायचे झालेत आणि अर्ध रान राहिले सड वेचायचे. उद्या झालं असतं सगळं सड वेचायचे. तेवढंच तुरीचंच रान राहिले पेरायचं, बाकीचं सगळं झाले पेरायचं. यायला नव्हता पाहिजे पाऊस, पण आला. काही जाईल बरं का सुकून, ऊन कडक पडत नाही 2 दिवस झालं. कडक ऊन पडलं की हे लगेच सुकून जाणार आहे, पण ऊनच कडक पडत नाही 2 दिवस झालं. आणि गायांच्या खाली पण चिकचिक होणार आहे. तर बघूया आता काय होते. नुसता धुमाकूळ उठलाय पेरणीचा सगळ्यांचा. सगळीकडं ट्रॅक्टर चालू आहेत. कुठं ट्रॅक्टरवाल्याचं तर जसं काही लग्न लागले, आज यांनी बोलवायचं उद्या त्यांनी बोलवायचं, सगळीकडं घाई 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 नुसती ट्रॅक्टरवाल्यांची. तर तुमच्याकडं चालू आहे का अशी पेरणीची धावपळ? कमेंटमध्ये नक्की सांगा. मला मला असं वाटतं की मला बघणारे सगळे शेतकरी मित्रच आहेत, म्हणजे शेतकरी वर्गच आहे सगळा. आणि मी कधी जेवणाची वगैरे व्हिडिओ टाकले ना तर बघणारे सगळ्या महिला असतात, तर त्या माझ्या शेतकरी मैत्रिणी आहेत. हे मला असं चांगला अंदाज आहे माझा की मला बघणारे सगळे शेतकरीच आहेत. तर कमेंट करून नक्की सांगा की तुमच्याकडे चालू आहे का पेरणी, असा गोंधळ चालू आहे का पेरणीचा, किंवा मग तुमच्याकडे लेट पेरणी करतात, किंवा मग तुमच्याकडं पेरणी ऑलरेडी झालेली आहेत, असं काही आहे का ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला आता चहा बनवून घेते. केस सुकवली, एवढी थंड झाली होती, थंडी वाजून आली, हवा सुटली छान. चहा बनवून घेते आता, म्हणजे जरा कडक वाटेल. आणि नंतर हे करते, शेळीपसलं झाडते, तिथं झाडू मारायलाच लागणार आहे. चौधरी साहेबांचा विचार सांगता येत नाही, त्यांचं कधी पण काही पण अचानकच ठरतं. रात्री बोलले पेरायचं, अचानकच ठरलं.
बोलले नाही नाही आपल्याला पेरून घ्यायचं आहे. म्हणजे माझा भाऊ येतो पेरायला, भावाला काही डिझेलचे पैसे फक्त देत असते आणि तो पेरून जातो. पण झालं असं गेल्या वेळेला की त्याला पेरायला बोलवायच्या नादात आहे ना, कसं असतंय त्याचा पण नवीन धंदा आहे, आत्ताच त्यांनी ट्रॅक्टर घेतलेला आहे, एकच वर्ष झालेलं आहे, मग त्याचा नवीनच धंदा आहे. आणि जिथं बोलवावं तिथं, जिथं ज्यांनी गिरायकांनी त्याच्या कस्टमरने जे बोलवले तिथं वेळेत गेलं तर नंतरच्या वेळेला माणूस बोलवतो. लाईन बसायला थोडा वेळ लागतो ट्रॅक्टरचा पण, आता घराघरी ट्रॅक्टर झालेत. आणि माझ्याकडे यायचं म्हटलं ना की मग त्याचा अख्खा दिवस जातो. 4-5 एकर रान, 5-6 एकर रान पेरायचं म्हटलं तर पूर्ण दिवस त्याचा इकडे जातो. कधी कधी तर असं पाऊस बिऊस आला ना तर एका दिवसात पण होत नाही, मग 2 दिवस इथंच ट्रॅक्टर बसून राहतो. मग तिथले कस्टमर पण जातात त्याचे. मग त्यापेक्षा हे बोलले हां. आणि दुसरी गोष्ट की मग लेट येतो तो माझ्याकडे पेरायला, थांब जरा मला इथलं गिराईक करू दे, अगं थांब मला यांनी बोलवले आज, तिकडून जाऊन येऊ दे, असं होतं. गेल्या वेळेला तसंच झालं होतं. मग चौधरी साहेब बोलले की जाऊ दे, बरं नाही दिसत, त्याला पण कोडं आणि आपल्याला पण कोडं, त्याला आपण त्याला ये ये म्हणायचं, त्याची पुढं गिराईक असणार, त्याला पण आपण त्याला असं वाटणार की मी नाही गेलो तर ताईला राग येईल. त्यापेक्षा म्हणले जाऊ दे, समाधानाने आपलं आपण इथं पेरूया. आतापर्यंत काय त्याचाच ट्रॅक्टर होता का, त्याला वेळ असल्यावर त्याला बोलवायचं, नसला तर इथं ह्याला बोलवायचं. इथं दुसऱ्या पेरणारा पण जाऊबाईचाच मुलगा आहे, त्याचा पण नवीनच ट्रॅक्टर आहे आताच घेतलेला. मग म्हटलं जाऊ द्या चला. मग जाऊबाईचा आधी तयार होत नव्हता जाऊबाईचा मुलगा फणायला, शिल्लक अर्धं राहिलेलं फणायचं, बोलला नाही नाही त्यांनी फणलेले ते ओरडतील मला. तर ते कशाला ओरडतील, ते मामांचेच म्हणजे अण्णांच्या मामांचा मुलगा आहे ज्याच्याकडून फणून घेतलं तो, तर ते कशाला ओरडतील. त्यांना मी 2 दिवस झालं फोन करत होते, फोन उचलत पण नाहीत, करत पण नाहीत रिटर्न. आणि फोन केला तर बोलले की हां हां येतोय, येतो सकाळ, उद्या सकाळ येतो. आता 3 दिवस रोज उद्या सकाळ उद्या सकाळ कवर ऐकून घेणार ना, पावसा पाण्याचे दिवस आहेत, पेरून लवकर मोकळं झालं म्हणजे बरं, लोकांच्या पेरण्या झाल्या आपलं राहिलं. म्हणून मग मी ह्याला म्हटलं बाबा तूच चल पेराय, फणून दे तेवढं. आणि मग चौधरी साहेबांचं अचानक ठरलं की आपण ह्याच्याकडून पेरून घेऊया. तर पेरून रात्री आले 3 वाजता. मग 3 वाजता आले, मग सकाळी उठून परत कामावर गेले. तर आज मला जेवण पण लवकर बनवायचं आहे, म्हणजे लवकर झोपतील ना, आल्यावर कंटाळून येतील आता. तर चला आता गप्पा मारत बसण्यात काही पॉईंट नाही. लाईट पण गेलेली आहे आमची, लाईट कधी येईल काही सांगता येत नाही. आपलं पटापट कामाला लागते. तर पुढं आता व्हिडिओ शूट करणं होईल का नाही मला नाही माहिती, केला तर टाकेल, नाही केला तर राहिला. चौधरी साहेब बघा आज किती लवकर आलेत. <laughs> आहे त्या कामातल्या कपड्यांवर आलेत बरं का. असा असतो अवतार चौधरी साहेबांचा कामात. पावसामुळे बहुतेक लवकर आले.
आज लवकर म्हणा, उशीर झाल्यावर विचारते आज उशिरा, लवकर आल्यावर विचारते आज लवकर. येऊ का नाही? आ काय म्हणताय? बोला की,
काही नाही.
बोला की, बोला की. हा मी ऐकायचं मला, बोला की.
ऐका की शिर्डी गुतली की तिकडे टाकायला.
शिर्डी गुतली म्हणताय, मी म्हणलं का शेड मधलं काढायचंय म्हणताय गुरं आतमध्ये घालायला.
झाला लांगा गुऱ्यान.
भिजला होता काय तुम्ही?
पाऊस तिकडे जोरात करणार.
हा
देवळ्यापर्यंत जोरात पाऊस, तिकडे कमी आहे.
इकडं कमी आहे, बारीक रिमझिम. सड येचायचं अर्ध झालं, अर्ध राहिलं. अर्ध्याचं म्हणजे तिथला कोपरा राहिला डीपी पसला इकडचा अर्ध्यातला बी.
वरचं सगळं झालं का?
वरच राहिलंय सगळं, खालचंच झालंय तेवढं.
खाली खाली झालं होय, सगळं झालं का?
हा नाही, थोडा कोपरा राहिलाय की तिथं. काय ती चिखलाचं गोळाची गोळं निघते ते, त्यातनं बी उपसा नाही. रान कोरडं असतं तर बसा बसा निघलं असतं ती तुरीचं सड.
नाही ते
लाईट चमकून जाते. आपण पाऊस पडायच्या आधीच आपण फणायला पाहिजे होता अहो ती रान. कोरडं आहे तर फणात तुरीचं सड जमा झालं असतं सगळं. ते आता चिखलात फसलेत ना एवढं, पोटात गोळा येतोय वडून वडून तुरीचं सड. चला चहा बनवायचा आता. मी म्हणतच होती चहा बनवते, आलायचं तर तिथं आता झाडू मारा, मी स्वयंपाक करते.
लगन तिथलं वडून बाहेर
दातळाने वडून घ्या नुसतं, झाडू मारायचं राहू द्या.
मग काय बिनीकडचं ते दाव होतं ना,
मी स्वयंपाक करते. कसलं
काल झालं बांध झाला ते दाव होते पाणी वावली साडी जनावराचा पोट मार होता आहे.
चहा बनवते मी. मला बी लई थंडी वाजली, मी भिजून आली, व्हिडिओ एडिट करत बसली. बापरे एवढं गार लागलं, असली थंडी वाजत होती.
वैरण किती वाजता टाकली?
ह्यांना वैरण मी 2 वाजता करून गेलेली बघा, परत नाही वैरण केली.
परत गेलीच नाही वैरण, त्यामुळे खाता येत नाही.
पाणी नाहीत पेल्या कसलं जा, सकाळपासून टिपका पाणी नाहीत पेल्या. बादले भरलेल्या सुद्धा तशाच आहेत जागेवर, कसलंच पाणी नाहीत पेले काय आज.
कृष्ण एकदा काला कल्ला.
ही किसने आमचा येड लावाय आलाय आम्हाला इथं. कशामुळे आलाय पण तू? काय कारण तुझी यायची इथं? त्याला आंबा पाहिजे होता, मी आंबा खाऊन टाकला त्याचा. कृष्णा तुला मी मारलं सकाळी, मी मारलं होतं तुला. कसं मारलेलं, कसं मारलेलं? चाप पण माझाच आहे बरं का, ते माझाच आहे चाप. दे दे की. बापाचं घर असल्यासारखं दादागिरी करतो जिथं जाईन तिथं. ए लाईट काही येत नाही वाटतं आज. इकडे इकडे मला सांग, मी तुला दाखवते तू कसा दिसतोय. तुला मी कुठे मारलं मला सांग बरं. ए कृष्णा, नाव कुणाला नाव सांग, माझं नाव सांग इकडे. ए इकडे की दिसत नाही मला अंधारात, तू इकडे मोबाईल मध्ये दिसत नाही. कसं तोंड करतोय? यो किती ये इथं मग दाखव. ये की कसं तोंड करतोय दाखव इकडे इकडे.
इकडे की.
मला बरे आपलं लांब.
<laughs> म्हणलं असं गोड बोलून फटका देणी. आला आला आला. ए इकडे इकडे इकडे. यो यो यो, दाखवते तुला इकडे. बाळ कसलं आलंय दाखवते. इकडे यो, तू कसा दिसतोय दाखवते व्हिडिओ मध्ये. इकडे <laughs> इकडे की हे योग योग मोबाईल मध्ये बघ योग. कृष्णाला बघायचंय मी कसा दिसतोय. तिथं जाऊन बसलाय मांडी घालून. बस ए ह्योक ह्योक दाखवते तुला कसा दिसतोय. ए तुझ्या बापाने केलं तर असं. ह्यो कसा दिसतोय बघ. तूच आहे का? कसं कसं मारलं मी तुला सकाळी? मी कसं मारलं तुला सकाळी? कसं मारलं? डोळे कशी करते तू? तू डोळे माकड माकड कोण आहे? कोण आहे माकड? म्हण बरे माकडे म्हण की. पिवला म्हण, पिवला. मला नाही, पिवला म्हण. <laughs> मला म्हणलं की मारती ना मी. म्हण पिवला म्हण. माकडे माकडे म्हण तिला. बोल ना, बोल की. कोण आहे माकडी? <laughs> कोण आहे माकडी? कृष्णा माकडी कोण आहे? तू माकडे आ? तू माकडे? तुला कोणी सांगितलं तू माकडे? आ? मुख बोलायला. कोण आहे माकड? पडची नाही बाबा खाली. आई हड्डीला सोडूनच मारतोय गे बया.
ए पट.
लय भांडणं त्याला हात लय लागते.
किती. आणि हा मला आता काय म्हणलं माहिती का? मी त्याला मारायला पकडत होती ना, मी म्हणलं इकडे इकडे तू, तुला बघते. मला मांडी थापटून मला म्हणतोय आजा. <laughs> कसं कृष्णा आजा कर, आजा आजा कर, आजा कर. मगाशी कसं केलं तर? मगाशी पिवला कर आजा कर रे कृष्णा, कृष्णा कर रे कृष्णा कर ना. कसं उठारेटा करायला सापडतं बी काय माहिती बाय गे. काय एवढं चित्र कसं जन्माला आले काय माहिती. हे फुटल की आरती कृष्णा, फुटल ना. त्याची रशी जर फुटली ना. तू मोबाईल मध्ये बघ. फुटल्यावर त्याचं जेवढं तुकडं होते तेवढं तुझं करीन मी. हा असं शहाणं बनायचं. पडली असती की खाली तिथनं.
ए
कसलं येडं पोरग आहे ही.
ए कांदा विकत आणलेत का?
ए मार नको, ठेव तिथं कांदा, ठेव ठेव तिथं.
लाईट काही येत नाही बाबा आज.
आज्या आज्या आज्या, चला इथे.
लय लाईटीचा गोंधळ आहे खरंच रोज उठून.
चल बाई, मी जाते.
आजा अरे कांदा विकत आणलेत मी ती.
पाणी पाजून इकडं बांध.
बापाच्या घरी पिकलेत का काय? घ्याव त्याच्या हातातला कांदा आणि निवारे ठोका द्या आता त्याला.
जातो घरी आता.
द्या फेकून तिकडं, फेका खाली.
थांब. त्याला घरात कोण थांब, घरात कोण तुला.
नाही तर म्हणा घरी.
गेली मम्मी, गेली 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 मम्मी, गेली
गेली आता, गेली गेली मम्मी, गेली घरी तुझी.
गेली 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 गेली.